नमस्कार, आपण पाहतात Maharashtra News Time. बदलापूर अत्याचार प्रकरणात घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीकडून आज निदर्शने करण्यात आली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कचेरी समोर तोंडाला काळ्या फिती बांधून हातात काळे झेंडे घेऊन सरकारचा निषेध करण्यात आला आहे. यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उभा होते. या निदर्शनामध्ये त्यांनी थेट सरकारलाच इशारा दिला आहे. नेमकं काय म्हणतायत कार्यकर्ते, पाहूया.
आज आम्ही बीड जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीनं बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बदलापूरच्या लहान चिमुरड्या मुलीवर जो अत्याचार झाला त्या घटनेच्या निषेधार्थ, या सरकारच्या चुकीच्या पद्धतीच्या काम करण्याच्या निषेधार्थ, सरकारचा निषेध करण्याच्यासाठी आज आम्ही कलेक्टर कचेरीसमोर काळ्या फिती लावून आणि काळे झेंडे दाखवून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
काय नेमकं सरकारकडे मागणी करणार आहेत, काय इशारा?
आमचं सरकारकडे एकच मागणी आहे की तुम्ही आरोपीला या अत्याचार घटनेमध्ये सरकार आरोपीला पूर्णपणे पाठीशी घालण्याचं काम करत आहे. आमची मागणी असं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आरोपीला पाठीशी घालू नये आणि जर तुम्ही आरोपीला पाठीशी घातलं, त्या लहान मुले बाळांना जर तुम्ही न्याय दिला नाही, तुम्ही लाडक्या बहिणीसारख्या योजना लोकांना दाखवण्यासाठी काढता, परंतु लाडक्या बहिणीची तुम्ही सुरक्षा या महाराष्ट्रामध्ये करू शकत नाही, म्हणून या सरकारला सत्तेवर राहण्याचा कुठल्याही पद्धतीचा अधिकार नाही, म्हणून या सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत.